भंडारदरा पर्यटन परिसरात येणाऱ्या पर्यटकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. भंडारदऱ्याकडे जाणाऱ्या वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. 15 ऑगस्टला भंडारदरा पर्यटन परिसरात पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे. रस्ते अरुंद असल्यानं वाहतूक कोंडी होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी वाहतुकीत बदल करण्याचे आदेश जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिले असून स्वातंत्र्यदिनी भंडारदरा परिसरातील वाहतूक एकेरी करण्यात आल्याची माहिती राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी दिली आहे. कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी असलेल्या भंडारदरा धरण परिसरात पावसानं उसंत घेतली असून सध्या तुरळक श्रावण सरी बरसत आहेत. परिसरातील धबधबे प्रवाहित झाल्यानं आणि निसर्ग बहरल्यानं पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संभाव्य गर्दी लक्षात घेऊन राजूर पोलिसांनी जय्यत तयारी केली असून एकेरी वाहतूक करण्यात आली आहे. रंधा फाटा ते भंडारदरा या रस्त्यावरून प्रवेश बंद करण्यात येणार असून प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करायचा आहे. अत्यावश्यक सेवा वगळता इतर वाहनांना शेंडी भंडारदरा येथे जाण्यासाठी वाकी फाटा, वारंघुशी फाटा येथून प्रवेश असणार आहे. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त असणार आहे, त्यामुळं पर्यटकांनी नियमांचे पालन करा. मद्यपान करून कोणी येऊ नका किंवा मद्य बाळगू नये असे आवाहन राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी केलं आहे. प्रतिनिधी विलास तुपे, MH Marathi, Bhandardara, Ahmednagar.
Rajur police Thane, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर तर्फे भंडारदरा धरण तसेच परिसरात 15 ऑगस्टच्या निमित्ताने फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना आम्ही आवाहन करत आहोत. सदर दिवशी रंधा फॉल येथून जो भंडारदऱ्याला जाणारा रस्ता आहे तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. त्यांच्यासाठी पर्यायी जो रस्ता आहे तो वाकी फाटा तसेच वारंघुशी फाटा मार्गे देण्यात आलेला आहे. त्या त्या रस्त्यातून आपण शेंडी गावात जाऊ शकतात. तसेच याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी आदेश देखील काढलेले आहेत. येणाऱ्या पर्यटकांना वाहतुकीची अडचण होऊ नये तसेच गर्दी होऊ नये याकरता सदरची काळजी घेण्यात आलेली आहे. येणाऱ्या पर्यटकांना आवाहन करण्यात येते की आपण शांततेने आनंदाने संपूर्ण परिसराचा आनंद घ्यावा, निसर्गाचा आनंद घ्यावा. कोणत्याही प्रकारची हुल्लडबाजी ही खपवून घेतली जाणार नाही. तसेच मद्यप्राशन करणाऱ्यांकरता देखील ठिकठिकाणी साध्या वेशांमध्ये आम्ही पोलीस पथक नेमत आहोत. तरी येणाऱ्या सर्व पर्यटकांनी शांततेत येऊन निसर्गाचा आनंद घ्यावा ही विनंती.